परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन 21 July. गाफील राहू नका. उठा की मायबाप कशी लागली झोप, हुजूर जाऊन या एवढी चुकवा खेप. किती आर्जव करून नाथ महाराज सांगत आहेत की गाफील राहू नका, एवढी खेप चुकवा म्हणजे परत जन्ममृत्यूच्या फेऱ्यात सापडू नका. जन्ममृत्यूरूपी दोन टोकांमधील मर्यादित काळ ही एक अद्भुत गोष्ट आपल्या सर्वांच्या वाट्याला आली आहे. त्या काळाचे नियोजन कसे करायचे हे मात्र समजले पाहिजे. आपण परमार्थाला कधी सुरुवात केली, वयाच्या विशीत, तिशीत का पन्नाशीत, हे खूप महत्त्वाचे नाही. मात्र सुरुवात केल्यानंतर अंदाजाने काही एका काळामध्ये तो पूर्णत्वाला नेण्याचे सामर्थ्य आपल्यामध्ये असते, ते वापरले पाहिजे. ध्येय गाठण्याची आशा पुष्कळशी असते. फुटबॉलच्या खेळात आपण नेहमी बघतो की 90 मिनिटांची मॅच असते. त्यात कधी शेवटच्या 20-22 मिनिटांसाठी एखादा खेळाडू बदलला जातो. बदली आलेल्या खेळाडूला फक्त तेवढीच मिनिटे असतात खेळायला, तरी देखील त्या वेळात तो जोशपूर्ण खेळ करतो आणि गोलही करू शकतो. वेळेच्या नियोजनाने हे शक्य होते. स्वामी माधवनाथांचे जीवन ज्यांनी बघितले असेल त्यांना कळेल की वेळेचे नियोजन आणि काटेकोरपणा म्हणजे काय ते. किंचितही वेळ वाया गेलेला, आळसात गेलेला त्यांना आवडत नसे. ते म्हणत असत की जो वेळ पाळू शकतो तोच परमार्थ करू शकतो. जर काही होणार असेल तर आत्ताच या क्षणाला होईल, पुढचा काय भरोसा. एकदा वनवासामध्ये धर्मराजाकडे एक याचक आला. धर्मराजाने दान घेण्यास याचकाला दुसऱ्या दिवशी बोलावले. युधिष्ठिराचे हे उद्गार ऐकून पलीकडे बसलेला भीम टाळ्या वाजवून मोठ्याने हसायला लागला. धर्मराज आश्चर्याने त्याच्याकडे पाहायला लागला व त्याने विचारले की काय झाले म्हणून तू हसतोस? त्यावर भीम म्हणाला, माझा तत्वज्ञानी भाऊ याचकाला उद्या बोलावतो आहे. याचा उद्यावर विश्वास आहे, त्याचा काळावर विश्वास आहे, असा याचा अर्थ होतो. या गोष्टीची मला मौज वाटली. भीमाच्या उद्गारानंतर युधिष्ठिराने त्या याचकाला लगेच दान दिले. आत्ता करण्याची गोष्ट ही आत्ताच केली पाहिजे, पुढे करू म्हणण्यात काय अर्थ?
स्वामीजी म्हणत असत की एखाद्या कामासाठी सर्वसाधारणपणे 30 मिनिटे लागत असतील तर साधकाकडून ते काम 22-23 मिनिटात आणि उत्कृष्टपणे पूर्ण होणे आवश्यक आहे. संसाराच्या धकाधकीतून साधकाला अशा प्रकारे वेळ काढता येईल. परमार्थ करण्यासाठी वेळ कुठं आहे असे म्हणणाऱ्यांसाठी स्वामीजींचे हे उत्तर होते. परमार्थामध्ये तर वेळ वापरणारा काळाच्या पलीकडे आपण आहोत या बोधाला प्राप्त होतो. बोधाच्या ठिकाणी काळ ही संकल्पना नाही. समर्थ म्हणतात, दिवस रजनीचे परिमित्य व्हावया पाहिजे आदित्य. सूर्य नसेल तर दिवस रात्रीची गणना होऊ शकत नाही. काळ ओलांडणे म्हणजे देहबुद्धीच्या अतीत जाणे, आत्मभावाला प्राप्त होणे. काळ ओलांडायला जमणे हे केवळ ध्यानामध्ये होऊ शकते, तदाकार होऊन घेतलेल्या नामामध्ये होऊ शकते. मर्यादित वेळेचा उत्तमात उत्तम उपयोग करून वेळेच्या अतीत होणे हेच संत आपल्याला सांगत असतात. ध्यान हा त्याचा सर्वात प्रशस्त मार्ग आहे. ध्यानामध्ये काळ मोडून पडतो, स्थळ नाहीसे होते आणि आपण अनंतामध्ये झेपावतो. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.